मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
च्या पायापासून एक अर्धा पाऊण तासात सरत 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 बरोबर काशीजवळ गेलं. काय चमत्कार! आंधळे महाराज, मी चकित झालो. म्हटलं या जे म्हशीचं किरडो त्याला त्याला कुठ कसं कळलं, ह्या वासराला कसं कळलं की इथे दूध आहे? त्या अर्थी कळून देणारा कोणतरी आहे, आहे ना? तिथे गेलं आणि बरोबर दूध पिऊ लागलं. काय आश्चर्य! मी म्हटलं आज आपल्याला हे बघायला मिळालं, किती आश्चर्य आहे. मग एक घोडी बी आली आमच्याकडे, त्याचंही तसंच, ते उठून उभं राहिलं आणि हळूहळू हळू आणि कसं शिरलं तिथे. पुढचं सांगू का, डोळे झाकून, त्या वासराचेही डोळे झाकले होते. हा, आणि असं झाकत झाकत शिरलं. पण त्याला कळत होतं प्यायचं स्थान कुठे आहे. तसं तुम्हाला आम्हाला अजून कळलं नाही प्यायचं स्थान कुठं आहे. नाही कळलं, धन्य भाग्यवान आहात. आईच्या अंगावर कुठे प्यावं हे कळावं लागत नाही, ते आपोआप कळतं. पण जीवनामध्ये कुठे अध्यात्माचं दूध मिळेल, भक्ती प्रेमाचं दूध मिळेल हे कळत नाही. म्हणून गंडा दोरा याच्या मागे लागता. गंड्यातून गंडले जाल. गंडा दोरा म्हणजे काय? जो गंड होतो तो गंडा. इथे वारकरी संप्रदायामध्ये याचा नाम निर्देश सुद्धा नाही. तेच संत तेच संत ज्यांचा हेत विठ्ठली, नेणती काही टाणा टोणा नामस्मरणा वाचून. काय संप्रदाय आहे, काय काय संप्रदाय. दुर्भाग्य आहे आमचं. माऊलीशी माझं रोज भांडण आहे. कालच नामदेव शास्त्री येऊन बसले होते, दोन तास गप्पा मारत. दुसरा विषय काही नाही, ज्ञानेश्वरी ज्ञानोबा तुकोबा हाच विषय. मी त्यांना म्हटलं, काय हो शास्त्री बुवा, काय वाटतं तुम्हाला, हे नको ते पंथ वाढतायत आणि ज्ञानेश्वरी अजून इथेच का? किती अवघड आहे की नाही. या ग्रंथ पुण्य संपत्ती आता विश्वात्मक देवे.
कुणाकरता प्रार्थना? विश्वाकरता. कल्याण कुणाचं व्हावं? एका व्यक्तीचं, एका समाजाचं नाही, विश्वात्मक. बरोबर आहे ना? मग मागितलं आणि अजून का होत नाही? मी माऊलीला सुद्धा विचारलं, हे काय भानगड आहे? हे असं काहीतरी करतात आणि तिकडं काहीतरी गडबडच मोठी. अहो काय काय गडबड आहे? ऐकलंय का पांडुरंगा पुढे ज्ञानोबा पुढे सोनं विना आलेलं? वर्षातून पाच तोळे सुद्धा कोणी येत नाही. पाच किलो दहा किलो काय परवाच पेपरमध्ये वाचलं नाही. साईबाबाचं आमचे संबंध चांगले, सद्गुरू दादा महाराजांची आणि साईबाबांची भेट झाली होती. मी जाता येताना दर्शन घेतो कायम. काय ते काय म्हणाले माहिती आहे का? तुमचं आहे ते फार उत्तम आहे. कौतुकाने नीट लक्षात घ्या की काय मिळतं आणि काय मिळायला पाहिजे. किती सोनं मिळालं तरी कदाचित श्रीमंती व्हाल, पण प्रेमामध्ये भिकारीच राहाल, अध्यात्म ज्ञानामध्ये भिकारीच राहाल. आणि जिथपर्यंत ते मिळत नाही तिथपर्यंत सगळं व्यर्थ आहे. जीवनामध्ये स्वयंपाक करत असताना बायकांना दृष्टांत कळेल, लवंग घाला, दालचिनी घाला, गरम मसाला माळा घाला, काळा मसाला घाला, हिरवा घाला, लाल घाला, सगळं घाला, पण एक मिठाची चिबूट घालू नका, आळणे ते आळणेच, नाही का? नवरा म्हणाला काय तुझी भाजी झाली आहे? म्हणले काही कळतं का तुम्हाला? किती मोठा साहेब असला तरी असं बोलणारी फक्त त्याची बायकोच असते. काही कळतं का तुम्हाला? हे औरंगाबादातच घडलेलं आहे. एक ते गेले जज मुंबईला गेले, मग माझ्या इकडे येणारच होते प्रवचनाला. आम्ही गेलो इथे औरंगाबादला आल्यावर त्यांच्याकडे. मग त्यांनी आला हारबेर, काय कळतं का नाही म्हणले तुम्हाला? हां, अहो बुक्का लावायचा, नीट करायचं, आणि उगीच आपला हार गळ्यात घातला म्हणजे. म्हटलं जज्जाचा अपमान झाला, ठोठवा एक दिवसाची साधी कैद, कंटेम्प्ट ऑफ the court. काय म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये? Contempt of the. मग आता कोर्टाचं कंटेम्प्ट झालं, द्या साधी कैद एक दिवस. ते म्हणले मी आयुष्यभर तिच्या कैदीत गेलोय, अजून मी सुटलो नाही, तिला कैदीत कुठली ठेवू? किती आश्चर्य आहे बघण्यासारखं, नाही का? साधू संत काय आहेत, काय विचार करून बघा. काही नाही पांडुरंगाकडे, काही नाही ज्ञानेश्वर महाराजांच्याकडे काही नाही, पण जे आहे ते कुठे नाही.
अरे ज्ञानोबारायाच्या एका ओवीमध्ये जो सिद्धांत मांडलेला आहे तो अख्ख्या जगातल्या वाङ्मयाच्या तत्वज्ञानाच्या पुस्तकात नाही. हे मी केवळ वारकरी आहे आणि दीडशे वर्षाची परंपरा माझ्या घरात आहे म्हणून सांगतो असं नव्हे, वास्तव्यातून बोलतोय. मी काही अडाणी माणूस नाही, कॉन्व्हेंटमध्ये शिकलेलो आम्ही तिघही. मी परंपरेने संप्रदायात आलो हे जरी ठीक असलं तरी मला पटलं म्हणून आलो, पटलं नसतं तर बिलकुल आलो नसतो. मला एकच पटलं की ज्ञानोबा तुकोबा नाथ नामदेवरायासारखे संत नाहीत, नाही का? ज्या भागात तुम्ही राहता पन्नास किलो साठ किलोमीटर इथून आहे पैठण, काय क्रांती! हा, कॉन्स्टिट्यूशन पन्नास साली झालं, कॉन्स्टिट्यूशन जगून दाखवलं नाथ महाराजांनी. Article fourteen, article fifteen, article sixteen, article seventeen हे जे आहेत ना, ती सगळी आर्टिकल कुणी कुणाला कमी लेखू नये, कोणत्या जातीचा अमक्याचा तमक्याचा म्हणून नाही, ही सगळी आर्टिकल नाथ बाबांनी जगून दाखवली. हम्म किती वारकरी संप्रदाय श्रेष्ठ आहे. सर्वम खल्विदम ब्रह्म प्रवचनातून म्हणणं निराळं, आणि आम्हाला कोणत्याही घरचं चालतं नव्हे, आम्हाला विशिष्ट घरचंच जेवण पाहिजे का? ओवी म्हणायची असते, जे जे देखे भूत ते ते मानिजे भगवंत. ते फक्त ज्ञानोबारायांनी मानू दे, तुम्ही आम्ही नाही. किती आश्चर्य आहे. कळले का आंधळे? तुका म्हणे कैसे आंधळे जनन गेले विसरून खऱ्या देवा.
गेले विसरून खऱ्या
काय किती आश्चर्य, मला हे सगळं बघितल्यानंतर आश्चर्य वाटतं. अरे काय तुम्ही सांगता काय, संस्कृतची मोठे मोठे वाक्य पाठ म्हणून दाखवता काय, सर्वम खल्विदम ब्रह्म म्हणता काय आणि भेदभाव करता काय? हा, जेवायला जायचं म्हटलं तर अमक्याच्या घरी जाणार नाही, अमके उतरायची सो आमचं काय नाही, काय काय लक्षात घ्या. स्वच्छ असलं, चांगलं असलं आणि शुद्ध पवित्र असलं पुष्कळ झालं ना, नाही का? स्वच्छ असून जमत नाही, पवित्र असतं जमतं, पवित्र असूनही जमत नाही, स्वच्छही असावं लागतं. नाही म्हणणं कळलं काय? देवाच्या अंगावरचे कपडे हे पवित्र आहेत, स्वच्छ आहेत. माळ घातल्यानंतर तुम्ही स्वच्छ असाल, पण माळ घातल्यानंतर पवित्र व्हाल.
कारण रोज नामस्मरण घडेल. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. आता नीट लक्षात घ्या, केवढी मोठी क्रांती नाही का? क्रांतीचं बीज बघा ना. ज्ञानोबारायांनी लिहिलंय ज्ञानेश्वरीत, पण प्रत्यक्ष उतरलं ते नाथबाबांच्या अवतारामध्ये, कारण त्यांचाच अवतार तो आहे. नाथांचा अवतार म्हणजे माऊलीचाच अवतार. ते म्हणाले ज्ञानेश्वरीत लिहिलं, कारण करण्याकरता वेळच नव्हता. सोळा वर्षी ज्ञानेश्वरी झाली आणि बाज बावीसाव्या वर्षी समाधी झाली. नाही नाही, हे कुणाला पंक्तीला घेणार? ह्यांनाच कुणी पंक्तीला घेत नव्हतं. माझं बोलणं कळलं का? कोणाला पंक्तीला घेणार? यांनाच कोणी पंक्तीला घेतलं नव्हतं आणि घेत नव्हतं. हे किती अवघड होतं. नाथ पैठणमध्ये मोठे ब्रह्मवृंद आणि असे असून, जागीरदार असून रस्त्याने चालणाऱ्या मोळी विक्यांना जेवायला बोलवलं, त्यांना जेवू घातलं. त्याला विचारलं नाही तुझी जात कोणची, हां, विचारूच नाही. मनुष्य हीच एक जात आहे, विचारू नाही. वारकरी संप्रदायाने कधी याचा विचार केला नाही, म्हणून एक हजार वर्षे टिकून आहे. काही काही व्यक्ती संप्रदाय निर्माण करतात, ते आहेत तिथपर्यंत तो राहतो. ते वैकुंठवासी झाले की निर्माण केलेला संप्रदायही वैकुंठवासी होतो. पुंडलिक राया करता आले, ज्ञानोबारायांनी वाङ्मयाचा पाया दिला, संप्रदायाचा नाही. संप्रदायाचा पाया विठ्ठल आहे, तो पुंडलिकाने आणला. ज्ञानदेव रचिला पाया शब्दाचा अर्थ वाङ्मयाचा पाया. ज्ञानेश्वरी हे पहिलं वाङ्मय आहे वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून निर्माण झालं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अभंग लिहिले लिहिले ना, सगळं काही केलं, पण बरं वाटलं पांडुरंगाला पाहून. काय वारकरी संप्रदाय काय. आम्ही तेच बोलत होतो की ज्ञानेश्वर महाराजांनी इंग्लिशमधून ज्ञानेश्वरी लिहायला पाहिजे. ती जगभर झाली असती हो, आणि जगभर वारकरी झाली असते. तुम्ही बघा नुसतं हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण म्हणून जगभर झाले झाले ना. शाखा उभ्या आहेत नाही जिकडे तिकडे, कोणी का असेना, पाच का असेना, तिकडच्या सगळ्या देवळात तिथली मंडळी फार कमी जातात, आपलीच मंडळी जास्ती जातात. माझं म्हणणं कळलं का? राधाकृष्णाचं मंदिर जरी असलं ना की नाही, मी अमेरिकेला जाऊन आलो आहे, आपली हिंदू लोकच तिथे जातात, ते कमीच जातात, पण का होईना गेले ना.
हो, पांडुरंगाचं कुठे दिसलं नाही, कुठेतरी आहे म्हणतात, कुठेतरी पांडुरंग आहे. कळलं तरी काय माझं बोलणं कळलं का? कुठला विठ्ठल तुला कळायचंच नाही. जो तुझ्या आतमध्ये लपून बसलाय तो तुला कसं कळेल? हम्म लपे तव तव न दिसे, दिसे तव तव आभासे, लपे लपाला न प्रगटना लपाला न खोमता जो. सांग, प्रगट आहे म्हणत नता येत नाही आणि लपलाही म्हणता येत नाही. माझं बोलणं कळलं का? लपला म्हणला तर आहे म्हणून तुम्ही आहे, तुम्ही आहे आणि मी आहे. आहे पण दिसत नाही, आहे पण हा दिसतो का? नाही दिसत, नाही दिसत. जवळी आहे परी भेटेना. काय जादूगार असला पाहिजे, काय आश्चर्य असलं पाहिजे, असून दिसत नाही, नाही का? माझं एकदा असं घडलं, माझ्या डोळ्याला चष्मा आणि मी सगळ्यांना विचारतोय चष्मा कुठे गेला. तुम्ही मोठे मंडळी आहात, तुमचं असं काहीच होत नसेल, पण माझं झालं होतं ना. अहो, कानामध्ये पेन्सिल ठेवली ना तर ती लक्षात येत नाही, सगळीकडे शोधतो पण ते हात घालत नाही. तसं जगभर शोधतोय पण इथे हात लावत नाही. काय म्हटलं मी? जगभर शोधतोय पण इथे तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा रामू, पण भ्रांतासी काम विषयावरी. कोणता संप्रदाय असा आहे? हे संप्रदाय वाढतात त्याला एकमेव कारण आहे, कोणामध्ये दोष काढायचे नाहीत किंवा काही काढायचं नाही, फक्त आपलं काय ते कळण्याकरता सांगतोय. मी कोणाचं कधी नाव घेत नाही, कोणाबद्दल काही बोलत नाही. जे बोलणं असतं ते व्यापक असेल बरं का. जर मी म्हटलं भाजी खारट झाली तर ज्याची खारट झाली त्याला लागेल, ज्याची खारट झाली नाही त्याला लागायचं काय कारण आहे, नाही का? हं. सासवा म्हणजे सगळ्या खाष्ट आहेत असं म्हटलं तर जी असेल तिला लागेल. सासवाबद्दल बोलणं हे काही कीर्तन आहे का? बरं झालं सासवा म्हातारे बितारे हसतायत, एवढं मला बरं वाटतंय.
मला बरं वाटलं, हसतायत त्या. काय बरं ती का हसते? ती खाष्ट नाहीच आहे, ती सुनेला मुलगीसारखी पाळते. तुला घ्यायचं कारण काय? तुला लावून घ्यायचं काय कारण आहे? आता आमची मुलगी, मुलगी म्हणून सांगतो असं नव्हे, आमच्या सुनेला ती बेटा थाक मारते, अगं बेटा इकडे ये, हे काय केलंस तू? पण बेटा बेटा म्हटलं की तो रागवायचा असेल तरी त्या रागवण्यामध्ये बेटा शब्दांनी राग कमी होतो. जसं मुलीला सांगते, दुसरं माहिती आहे का, हेच का बाईने शिकवलं तुझ्या, हेच का तुझ्या बापाने शिकवलं, आणि तुझ्या बापाने हेच शिकवलं का दुसऱ्याच्या मुलीला जाच करणं? तूही दुसऱ्याचीच मुलगी होतीस ना, आलीस तेव्हा सासू बोलली तेव्हा कशी खडे फोडत होतीस तुझ्यावर आधारे, आणि तू तेच करतेस. माझं बोलणं समजतंय का? मी दुसरं तिसरं काही समजत नाही आहे ते सांगितलं तुम्हाला. ज्ञानेश्वरींनी सगळ्यांना आशीर्वाद दिला, सगळ्यांना जवळ गेलं. अमक्याला का तमक्याला मुलगी म्हणून जवळ करायची, सून म्हणून डावलायची ही वृत्तीच नाही. उलट मला असं वाटतं सून जास्ती जवळची असते, कारण आपला वंश पुढचा तिच्या पोटात वाढतो. बरोबर आहे ना? तुमच्या कुळाची आईच आहे ती. तिच्या पोटी जर तुमचा वंश वाढत असेल तर कोण मोठी? मुलगी गेली की तिकडचा वंश वाढवायला. काही काही एकदा गेलेल्या सासरला पुन्हा परत माहेरला येत नाही, इतकं नवरा बायकोचं चांगलं जुळतं. आई फोन करते, दोन महिन्यात आली, अगं आई काय करू इतकं काम असतं नाही ते. ती म्हणले माझंही असंच झालं, लग्न झाल्यावर फक्त दोनदाच मी जाऊन आले, पुन्हा काही गेले. कारण का, जे प्रेम मिळायचंय, जे आपुलकी मिळायची, जी आस्था मिळायची, ती जर पतीकडून गे मिळाली तर मग पुन्हा दुसरी कशाची गरज आहे. तसं संतांनी जे समाजाला प्रेम दिलं, जी आपुलकी दिली, आणि त्या आपुलकीतून मराठी भाषेमधून ज्ञानेश्वरी निर्माण केली.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.